अत्यंत दुर्दैवी विषय आहे की पारधी आदिवासी समाजाचा मुलगा दीपक गणेश काळे हा 3 दिवसापासून त्याचा खून झालेला आहे, त्याचा मर्डर झालेला आहे. काही जुन्या किरकोळ वादातून 3 दिवसापूर्वी त्याचा मर्डर झालेला आहे, निर्घृण हत्या झाली आणि त्याला येथील कॅनेलमध्ये मारून फेकून देण्यात आलेला आहे. परंतु तेव्हापासून पोलीस प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल, या कुठल्याही अधिकारी कर्मचारी यांनी दखल न घेता किंवा त्याच्या खुनाचा गुन्हा नोंद न करता, सदरील त्या आरोपींना अटक न करता अद्यापही त्याची डेड बॉडी सापडलेली नाही आहे. याच्यामध्ये सरळ सरळ दिसत आहे की एक पारधी आदिवासी समाजाचा मुलगा असल्यामुळे ह्या समाजाची दखल घेतल्या जात नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आपण जर पाहिलं असेल, जर कुठल्या एखाद्या उच्च श्रेणी समाजातील जर एखादा व्यक्ती असता आणि त्याचा असा निर्घृण खून झाला असता, त्याची हत्या झाली असती आणि तो जर 3 दिवसापासून त्याची डेड बॉडी सापडली नसती तर निश्चितच खूप मोठा विद्रोह यापूर्वी झाला असता.
समाजासाठी तुम्ही अनेक वेळा लढा दिलेला आहे, अनेक आंदोलन देखील आपण केलेलं आहे. समाजाच्या न्याय हक्कासाठी तुम्ही आजपर्यंत प्रयत्न केलेले आहेत, की यासाठी कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न करणार?
निश्चितच जशी मला आज माहिती मिळाली, मी ते घटनास्थळी आलेलो आहे आणि आल्यानंतर संपूर्ण त्यांच्या कुटुंबियाकडून जी काही माहिती आहे ती माहिती मी घेतलेली आहे आणि याच्यापुढे निश्चितच आता मी प्रशासनाला मला सांगायचं आहे, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल, एखाद्या पारधी आदिवासी समाजाच्या कुटुंबावरती, एखाद्या मुलावरती असा जीवघेणा हल्ला होत असेल किंवा त्याची निर्घृण हत्या होत असेल आणि 3 दिवसापासून त्याची डेड बॉडी सापडलेली नसेल तरी देखील पोलीस प्रशासन किंवा महसूल प्रशासन किंवा स्थानिक प्रशासन त्याच्यामध्ये दखल घेऊन त्या संबंधित मारेकऱ्यांना अटक करणार नसेल किंवा FIR दाखल करणार नसेल किंवा ती डेड बॉडी शोधण्यासाठी प्रयत्न करणार नसतील तर निश्चितच आता पुढच्या काळामध्ये आम्ही माननीय पोलीस अधीक्षक असतील, माननीय जिल्हाधिकारी, माननीय SDM, तहसीलदार किंवा जो काही पोलीस प्रशासन असेल याच्याविरुद्ध निश्चितच आम्ही मोठं आंदोलन किंवा उपोषण किंवा मोठे मोठे मोर्चे काढून शासनाला त्या मारेकऱ्यांना अटक करण्यासाठी, त्याच्यामध्ये FIR दाखल करण्यासाठी आणि जो काही दीपक काळे यांचा खून झालेला आहे त्यांची डेड बॉडी जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत आम्ही आता सकाळीच शासनाला कळवलेलं आहे, प्रशासनाला, की आम्हाला जर <clears throat> दुपारपर्यंत जर त्यांची डेड बॉडी मिळाली नाही किंवा जो काही कॅनलचं पाणी आहे ते बंद केलं नाही तर आम्ही संपूर्ण समाज एकत्र करून संपूर्ण राज्य महामार्ग आम्ही ब्लॉक करू, असं आम्ही त्यांना तसं सूचना केलेली आहे. ही निंदनीय बाब आहे की आत्तापर्यंत देखील कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात येत नाही. मी इथं आलं आणि पाहिल्यानंतर मला कळालं की प्रशासन आणि पोलीस डिपार्टमेंट उडवाउडीचं गोष्टी करत आहे आणि कुठेतरी आरोपींना पाठीशी घालण्याचं काम हे होत आहे, तर समाज आता हे सहन करणार नाही.
आदिवासी पारधी समाजाच्या या ठिकाणी भावना दुखावलेल्या आहेत. बऱ्याच महिला वर्गाच्या देखील अश्रू अनावर झालेले आहेत, भावना तीव्र झालेल्या आहेत. काय सांग?
निश्चित साहजिकच आहे की त्यांच्या कुटुंबातील मुलगा हा 3 दिवसापासून ज्याचा निर्घृण खून केलेला आहे त्याची डेड बॉडी अजून त्यांना सापडलेली नाही. त्याच्यामुळे समाजाच्या खूप मोठ्या भावना दुखावलेल्या आहेत आणि <clears throat> याचा निश्चितच परिणाम प्रशासन शासनावरती होईल. खास करून तर पोलीस डिपार्टमेंटने देखील याच्यामध्ये दखल घेतली पाहिजे. तात्काळ गुन्हा दाखल करून त्या संबंधित आरोपींना अटक करून पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांनी त्या डेड बॉडीचा शोध घेऊन ती डेड बॉडी तात्काळ ताब्यात घेऊन त्या कुटुंबाच्या स्वाधीन केली पाहिजे.
समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे. कॅनल परिसरात ट्यूब देखील या ठिकाणी त्या कॅनलमध्ये सोडले जात आहेत. समाज बांधवाच्या वतीने देखील प्रयत्न केले जातात बॉडी हे करण्यात.
समाज बांधवाच्या माध्यमातून अथक प्रयत्न सुरू आहेत गेल्या 3 दिवसापासून, परंतु तो पुरेसा नाही आहे. जे काही प्रशासनाने जर मदत केली किंवा त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला आणि दखल घेतली तर निश्चितच NDRF असेल किंवा विविध प्रकारचे पथकं असतील ते जर त्यांनी मागवले तर ती डेड बॉडी शोधण्यासाठी सोपं होईल. परंतु त्यांचा कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स शासन प्रशासनाचा नसल्यामुळे आज समाज बांधवाला हे सगळं सोसावं लागत आहे. मला जी प्राथमिक माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये जे काही त्याची हत्या केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांच्या कुटुंबियाचं म्हणणं आहे की सुरेश इंगोले, कुंदन सोनवणे आणि मायाबाई कीर्तने असे काही आरोपी आहेत हे ते सांगतायत. त्यांची प्राथमिक माहिती आहे की ह्या लोकांनीच त्यांचा खून केलेला आहे आणि त्याच्यासह अजून 3-4 व्यक्ती असण्याची शक्यता आहे. परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही पोलीस प्रशासनाकडे गेलो पण प्रशासनाने कुठली दखल घेतली नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत आम्हाला डेड बॉडी सापडत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचे ॲक्शन घेणार नाही. कसं ॲक्शन घेणार नाही? ॲक्शन घेणं गरजेचं आहे. आज 3 दिवस झाले, जर याच्यामध्ये पोलीस प्रशासन दखल घेत नसेल, महसूल प्रशासन दखल घेत नसेल तर खूप मोठी शोकांतिका आहे. त्याच्यामुळे आता याच्यापुढे समाज आणि आम्ही गप्प बसणार नाहीत. आम्हाला जर दुपारपर्यंत जर याचा निर्णय नाही लागला तर निश्चितच आम्ही मोठ्या प्रमाणे रास्ता रोको करू, आंदोलन उपोषण करू आणि शासनावरती दबाव टाकून त्या मारेकऱ्यांना अटक करण्यासाठी भाग पाडू.
शेवटचा प्रश्न आहे, समाज बांधवांनी कालपासून कॅनलमधलं पाणी बंद करण्याची मागणी केली होती आणि कालपासून त्या संदर्भात त्यांनी तुझी चर्चा देखील केली होती. पोलीस प्रशासन असेल, पाटबंधारे विभाग असेल याच्याशी देखील चर्चा केली, मात्र कुठलाही त्यांना प्रतिसाद दिला गेला नाही.
तीच तर शोकांतिका आहे की एक आदिवासी पारधी समाजाचा मुलाचा खून झाला आणि 3 दिवसापासून तो बेपत्ता आहे. त्याच्या कुटुंबातील व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते, हे पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, यांना वेळोवेळी दाद मागतायत की आमच्या जो काही कुटुंबातला व्यक्ती गेलेला आहे त्याच्यातले आरोपी अटक नाही, त्याच्यामध्ये गुन्हा दाखल नाही, त्याची डेड बॉडी सापडलेली नाही आहे. आपण हे पाणी बंद करावं आणि तात्काळ NDRF असेल किंवा विविध पथक असतील इथे पाचारण करून त्यांचा शोध घेऊन ती डेड बॉडी आमच्या ताब्यामध्ये द्यावी अशी विनंती केली असता देखील कुठलंही प्रशासन किंवा पोलीस प्रशासनाच्यामध्ये दखल घेत नाही. त्याच्यामुळे नाईलाजाने आज आम्हाला हा निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. समाज आता आक्रमक झालेला आहे आणि समाज पूर्ण एकत्र झालेला आहे. जर दुपारपर्यंत याच्यामध्ये कुठलाही निर्णय नाही लागला तर निश्चितच आम्ही पूर्ण रास्ता रोको करणार आहोत.